Lokkalyanarth news, लोकशाहीतील लोकांच्या हितासाठी.
उपजिल्हा रुग्णालयात रुग्ण कल्याण समिती वार्षिक देखभाल निधी आणि अबंधित निधी यात साहित्य खरेदीच्या घोळाच्या चौकशीसाठी 5 सदस्य समिती गठीत केली आहे. जवळपास 5 लाखांचं हे साहित्य असल्याचा आरोप आहे. शासन समाजातील प्रत्येक घटकाला आरोग्याच्या संधी समानतेने उपलब्ध व्हाव्यात यासाठी कोट्यावधी खर्च करते. मात्र तरीही सरकारी दवाखान्यांचा दर्जा खाजगी दवाखान्यांच्या तुलनेत सुमार आहे. सरकारी रुग्णालयातील दर्जा वाढवा यासाठी भौतिक सुविधा निर्माण करण्यात येत आहे. याच प्रयत्नांचा एक भाग म्हणून उपजिल्हा रुग्णालयात साहित्य खरेदी केले. मात्र या प्रक्रियेत घोळ झाल्याचा आरोप करत माहिती अधिकार कार्यकर्ते जीवन खंडागळे यांनी तक्रार केली होती. उपजिल्हा रुग्णालय परंडा येथे सन 2024-25 मध्ये रुग्ण कल्याण समिती वार्षिक देखभाल निधी आणि अबंधित निधी यात नवीन साहित्य खरेदी आणि देखभाल दुरुस्तीच्या नावावर 4,56,360 रुपये खर्च केले. यात शस्त्रक्रिया रूम दुरुस्तीकरिता 4,211 रुपये, रुग्ण कल्याण समिती रेकॉर्ड किपिंग 18,000 रुपये, रुग्णांसाठी टँकरद्वारे पाणी 12,900 रुपये, वृक्ष लागवड 4,500 रुपये, चहा पाणी व्यवस्था 5,313 रुपये, ऑफिस कपाट खुर्ची 8,000 रुपये, कार्यालय प्रिंटर 28,000 रुपये असे एकूण 80,924 रुपये आणि वार्षिक देखभाल निधीतून प्रिंटिंग प्रेस 26,850, कूलर दुरुस्ती 18,530, ड्रेनेज बाथरूम दुरुस्ती 48,836 रुपये, इलेक्ट्रिक्स दुरुस्ती 1,89,000 रुपये, औषध 79,172 रुपये, आरोग्य शिबिर 7,489 रुपये, एक्सरे विभागात 1,334 असा 2,91,156 रुपये, तर अबंधित निधीतून इन्व्हर्टर बॅटरी दुरुस्ती 23,100 रुपये, कायाकल्प कर्मचारी गणवेश 33,670 रुपये, सिमेंट बाकडे 19,800 रुपये, साधील खर्च 7,710 रुपये असा एकूण 84,280 रुपये खर्च बनावट पावत्या आणि बिले बनवून निधीचा विनियोग केल्याचं दिसून येत आहे. तरी संबंधित अधिकारी आणि कर्मचारी यांची सन 2022-23च्या कालावधीतील शिल्लक निधीत संबंधित अधिकारी आणि कर्मचाऱ्यांनी संगनमत करून देखाव्यासाठी खर्च केल्याचं दिसून आलं होतं. साहित्य खरेदीच्या चौकशीसाठी धाराशिव जिल्हा शल्यचिकित्सक डॉक्टर चाकूरकर DS यांनी समिती गठीत केली असून समितीमध्ये निवासी वैद्यकीय अधिकारी डॉक्टर फुलारी SS, प्रशासकीय अधिकारी अतुल जगताप, जिल्हा लेखा व्यवस्थापक जीवन कुलकर्णी, RSK समन्वयक किशोर गवळी, RC Suresh Patil यांचा समावेश आहे. समिती साहित्य खरेदी प्रक्रियेतील सर्व दस्तऐवजांची तपासणी करणार असून समिती मंगळवार दिनांक 22 जुलै 2025 रोजी चौकशी करण्यासाठी उपजिल्हा रुग्णालयात येणार आहे. त्यानंतर लगेचच अहवाल सादर करावा लागणार आहे. संपादक आशुतोष बनसोडे. आपल्या परिसरातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी Lokkalyanarth न्यूज चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.